हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन मस्त आणि आज मी जरा लवकर उठले कारण मला जायचं आहे आज माझ्या सासरी. तर तिकडं माझा भाऊ अजून आला नाही, तो गेला भिजवायला, तो येईल किंवा कोण येतं आहे काय माहीत नाही. आमच्या घरी पण आज आमच्या सासूबाईंचं नाही आहे दंडस्थान आहे, त्याच्यामुळे मग जायचं आहे. पोळ्या वगैरे हे सगळं तिकडं पण आहे. एकटं सानिका पण गेली होती तिच्या आईकडे, त्यामुळे आता ते एकट्या आहेत, तर आता आम्हाला जायचं आहे. आता आले असेल ती पण, निघालो आहे आम्ही. आणि यावेळेस असं वाटलंच नाही की गावी आलो आहे न, खूप दिवस झाले, कारण गावी आलं ना जाताना असं वाटतं कधी एकदाच माघार जातो आहे, पण यावेळेस असं नाही वाटलं, कारण यावेळेस आम्ही 3च दिवस इथं. आता आम्ही कधी आली होती तर परवा सकाळ रात्री आली होती, का सकाळी सकाळी आली ती का परवा सकाळी आली ती, काल राहिली, परवा काल 2 दिवस, आज आता तिसरा दिवस, आज निघाली आता मी. आणि आम्ही यावेळेस जास्त दिवस राहणार नाही, 2-4 दिवस, कारण एवढं आपलं सगळं सोडून आलेलो एवढं व्यवस्थित, त्यानंतर तिथून सुरुवात करायला उशीर लागतो परत गिवअप करायला, त्याच्यामुळे जास्त गॅप नाही द्यायचा, लगेच जायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज संध्याकाळी जायचा विचार करतोय, तर बघूया. हां ये. तर आता चला मी जाते, कारण माझी आई भाऊ गेला ऑलरेडी भिजवायला, माझी आई चालली भिजवायला आणि तिचं चालू आहे की काय भरून द्यायचं काय नाही, आणि मी इकडं आली. चला तर मी जाते घरी, बघते तिला काय द्यायचं आहे. तर तिचं लय असतं हे घेऊन जा, ते घेऊन जा, अमुक घेऊन जा. चला. रुद्र बसलाय मोबाईल बघत. रुद्र आजी चालली, बाय कर तिला, चल आपल्याला जायचं आहे आता. पादी आजी पादी, चल परत येत नाही, पाया पाया पड आजीचे, चल उतर खाली नीट, पण डोकं टेकून, डोकं कसं टेकवायचं? ए अगे ये की बाई इकडं. तर चालली आता आई, आशीर्वाद देते आता असंच तुझं. ये या माघारी आली तर या येशील की अर्ध्या तासात, नसेल चालू तर ये माघारी मग.
हो नाही चालू.
आई चालली. दाजी कुठे गेला? दाजी निवांत करा आंघोळ तुम्ही. तुटलं बघा, तुटलं जरा. फायनली खूप साऱ्या अखंड प्रयत्नानंतर हा आम्हाला केळाचा घड तुटलेला होता. कारण कसं राहतं हे आपल्याला माहीत नसतं कसं तोडायचं काय, त्याच्यामुळे ते जरा होतं. माझी आई असते तर तिने पटकन तोडलं असतं. आणि एवढी म्हणजे एवढी टेस्ट ह्या केळांना, बापरे एवढी जबर टेस्ट लागते ना, खूपच जास्त छान. कारण आपण जे मार्केटची केळं आणतो ना त्याची टेस्ट आणि ह्याची टेस्ट जमीन आसमानचा फरक आहे. नॅचरली पिकलेली केळं आहेत, नॅचरली ना कोणते केमिकल ना त्याला काय फवारले ना काय ना काय, आहे का नाही.
माझ्या काकाच्या पण पडून घे. जा जा, काकाच्या पाया पडा. आता आहेत काका. जा बाळा, जा जा, काकाच्या पण पडून ये. जा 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 ना, काका आहेत ते आपले, काका आहेत, जा. असू द्या, पडू द्या की, पडू द्या.
चल बा, राहू.
बड्डे बड्डे होता त्याचा काल, तुम्ही नव्हता. बड्डेला पाया पडायचं असतं. पड पड रे तू.
ते बाबाला पडली.
बस, जाऊ दे, आपल्या आपल्या मावशीच्या पाया पड, चल.
चला, माझ्या पाया पडा.
हा, बाबाच्या, बाबा राहिले, बाबा चाले दूध घालायला.
बाबा निघाला.
गौरे, बाय गौरे. चला, चल चला.
ये इकडे चल.
आद्र्या माझा, माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा होता 2-3 वर्षाचा, एवढा मोठा झाला. गुंडे येणार आहे बाय करायला. नाही, गेमच पडले, गेमच आहे ना गुंडीला माझ्या. माझी गुंडी आहे, गुंडी गुंडी आहे का माझी गुंडी? चला चला आता भेडू, चल. हे आमचा भैल्या. चला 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 चला, सगळ्यांना बाय. पोळ्या झाल्या का? माझी वाट नाही बघितली होय?
तुझं काय उरक नाही.
सानिका कधी बसली? तिचं काय जवळची जवळ घर आहे, ती लगेच. आम्हाला एक तास लागतो यायला किस्त्यावाले.
झाले बाया, थोडंच राहिले. तिकडे येऊस तो घेतल्या बाया करते ते. आपण जाऊ तिकडं. तुमच्यासाठी तर मी हे केलं नाही तर मी काय दमान केलं असतं 4 वाजता.
असू दे की, होतंय माणसं. धरा तुमचं गिफ्ट. गिफ्ट बघा की. तुम्ही गिफ्ट द्यायचं माझ्या रुद्राला, मीच देते तुम्हाला. बघा उघडून.
अगं काय गिफ्ट आहे बघू.
उघडा. आता आपल्या गावाकडची अशीच असते ती माणसं. तेवढ्यासाठी कुठे नटापटा करून बसायचं का? हा, तर बुगडी पडली का? नेमकं सगळंच कसं पडत आहे सारखं. चांगलं दिसतंय का? मग उलट त्या कानातल्या तेवढंच ते किती मोठं वाटतंय, है का नाही का? ह्याच्यापेक्षा मोठं घेतलं असतं तर ते अजूनच मोठं मोठं दिसलं असतं. शोभून दिसतंय. चार. प्रत्येक वेळा आम्ही बाहेर कुठेतरी रानात वगैरे जातो, आम्हाला घरून जाताना पाण्याची वगैरे बिलकुल आठवण होत नाही. आणि तिथे गेलो ना अर्ध्या रस्त्यात की आम्हाला मायलेकरांना अशी जबर तहान लागते ना की बसच. पण आपलं रान आहे, शेत आहे, आपली मोटार आहे, त्याच्यामुळे लाईट नसली असली तरी ते ह्याच्यामुळे लागतंच पाणी, लगेच चालू होतं. त्यामुळं काही टेन्शन नाही, म्हणजे घेऊन नाही गेलं तरी चालतं आहे. तर असं खरंच शेतातलं हे आयुष्य, असं विहिरीचं ताजं ताजं पाणी, म्हणजे हे सगळं आयुष्य आपल्याला सिटीत नाही, जे की गावाकडे मला इतकं आवडतं आणि मला मोस्ट ऑफ म्हणजे आधी करमायचं नाही, पण आता सानिका आहे, आम्ही सगळेजण आहे, आमचं घर इतकं भरल्या भरल्यासारखं वाटतं ना की आत्ताच वाटतं की यार अजून थोडे दिवस राहायला पाहिजे, अजून थोडे दिवस राहायला पाहिजे असं वाटतं. नाहीतर आधी मला करमायचंच नाही. गावाला आलं ना असं वाटायचं मी कधी एकदाची माघारी निघून जाते गुजरातला असं वाटायचं. नाहीतर आत्ताच थोडंसं मला छान वाटतंय, कारण आता कसं आमचं पूर्ण म्हणजे घर भरले, आता काहीच कशाचीच कमी नाही थोडक्यात असं म्हटलं तरी चालेल. आणि बऱ्याच जणांना वाटतं की आमचं घर असं पत्र्याचं आहे वगैरे, मग आम्ही खुश नसेल, तर असं काही नाही. आणि आम्ही बांधत नाही वगैरे. तर आमचं कसं आहे, आमचे घरचे म्हणजे माझे सासू सासरे म्हणतायत की तुमचं सिटीमध्ये जागा घ्या, घरं घ्या, गावाला घर बांधून काय आहे, तुम्ही 4 दिवस येताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे पुजारी आहेत, आमच्या घराच्या पुढे ते देवळ आहे ना त्याचं. आम्हाला जर घरं बांधायचं असेल तर आम्हाला रानात बांधावं लागेल आणि मग त्या रानात यायला तयार नाही. मग ते दोघं तिकडं राहणार जुन्या घरी, आम्ही इकडे राहणार. हे करण्यापेक्षा आम्ही आत्ता थोडे दिवस गॅपच देणार घरासाठी आणि नंतर बघू आता आपल्याला ज्यावेळेस आपलं आधी सिटीमध्ये घर घ्या, जागा घ्या असं त्यांचं म्हणणं आहे घरच्यांचं, आणि नंतर मग आपण गावाकडे निवांत बंगला बांधू असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी बघूयात आता. तर आजचा नेमका काय सण आहे आमच्या तुम्हाला वाटेल, तर आमच्या सासूबाईंचं म्हणजे आमच्या आईचं आज दंडस्थान आहे. आणि मी याच्या आधी एकदा दोनदा बघितलं आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे. आणि ते जास्ती करून आम्ही आल्यानंतरच हे सगळं घेतात, कारण त्यांना वाटतं आम्हालाही कळावं, थोडंसं समजून घ्यावं. आणि त्याही सगळं करताय ते आमच्यासाठीच करत असतात त्या, म्हणजे माझ्या पोरांचं चांगलं व्हावं, मी हे करते बाबा, मी ते करते, असं म्हणजे सारखं बोलत असतात. ते आमच्यासाठीच करत असतात सगळं, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काय वाटत नाही. नाहीतर काही गोष्टी आम्हाला पटत नाही, मनापासून सांगते मी त्यांना, समोर बोलते मला नाही पटत हे, आणि नाही पटत तर नाही पटत शेवटी. पण काही गोष्टी आपणही त्यांच्यासाठी करायच्या असतात. तर चला आता मला ह्यातलं एवढं काही कळत नाही, पण त्या जसं सांगतील ना तसं आपलं करायचं. आणि हे खूप लांब आहे देवा, आम्ही केव्हापासून चालतोय माहिती आहे. आताशी आम्ही इथं पोहोचलो, अजून इथून पण पुढं जायचं आहे एखाद किलोमीटरपर्यंत चालत. आणि त्यांना दंडस्थान घ्यायचं. आता इथून आंघोळ घालायची, लिंबाच्या पाण्यानं हळदी कुंकानं आंघोळ घालायची. त्याच्यानंतर मग दंडस्थान तुम्हाला माहीतच आहे कसं घेतात ते, तरी पण मी पुढं दाखवेनच. आणि आता एवढं थंड पाणी होतं ना, तरी पण त्यांना थंडी वाजत नव्हती. मग म्हटलं ठीक आहे, तर सगळ्यांनी तर 4-4 तांबे पाणी घालायचं आणि आंघोळ घालायची. आंघोळीला पण असं नवीन साडी नंतर नेसवायची असती, आता नाही नंतर, आता ह्याच ओल्या साडीवर, ही पण नवीनच आहे, ह्याच्यावरतीच आता हे दंडस्थान घ्यायचं. मला इतकं कळत नाही, पण जेवढं कळतं तेवढं मी तुम्हाला सांगते. आणि अलीकडच्या आजी माहिती आहे लग्नात बऱ्याच जणांनी आजी ध्यानात ठेवली असेल, कारण आजी आल्या आल्या म्हणत होती, अगं तू माझा पाणी भरतानाचा व्हिडिओ काढलास. तर एवढं आजीला सुद्धा कौतुक वाटत होतं म्हणजे ना बसच.
नारळ फोडायचे. ही महालक्ष्मीची मूर्ती अक्षरशः दगडाला म्हणजे दगडामध्ये आहे वरती. इतकी सुंदर आणि गावाकडची मूर्ती म्हणजे खरंच इतकी जास्त सुंदर ही मूर्ती होती ना, मला खूप जास्त म्हणजे आवडलं, भारीच वाटली बघता क्षणी, खूप भारी वाटलं. तर आता इथं ना देवीची ओटी भरायचं चाललंय बघा. छानपैकी इथं सगळं साडी वगैरे चोळी बऱ्याचशा गोष्टी राहतात आणि त्या सगळं आता इथं सुरू आहे त्यांचं ओटी भरायचं. ज्या गोष्टी आपल्याला येत नाही त्याच्या फंद्यात पडायचं नाही म्हणतात, ते खरं आहे. इथं मला मायावहिनी म्हटलं भर माझा मळवट, म्हणून भरत होती ती. इतका मोठा लागला, पहिल्यांदाच भरत होती म्हटलं लय मोठा लागला, पण त्या म्हटलं असं चालतंय ठीक आहे. तर छानपैकी ते त्यांचा भरला, त्याच्यानंतर मग सानिकाचा पण भरायला घेतला, पण तिचा छान लागला. त्यांचाच पहिल्यांदा स्टार्टिंगला करत होती ती, त्यांचा थोडासा मोठा झाला. पाय दुखायला लागले. किती किलोमीटर चालला? 4-5 झाले असते. काय आणलं रे? रिटर्न किती दिले? 20. मग 5 आणायच्या होत्या, 20 दिले तर. बरं ठीक आहे, झाले एवढ्या पुरतील. कोणा कोणाला देणार तो? कोणा कोणाला देणार? पिशवी कशी पाटाने अडकवली? तुझ्या एकट्याची पूर्ण का? आणि बाकीचे अर्धा अर्ध देऊ का? अरे मग तू अजून एक आणायची ना, 20 रुपये माघारी का घेऊन आला? 5 आणायच्या होत्या, 5. तर जाऊ द्या आता, चल. काय रे माझ्या हातामध्ये? रामफळ. काय आहे रामफळ? एवढं मोठं. <laughs> कसं चालतं?
नाही पडत, चल.
तिकडनं आलो, नंतर मग सुवासनी जेवायला घातल्या आणि जे झोपलो, बापरे, डायरेक्ट संध्याकाळीच उठलो आणि उठल्यानंतर म्हटलं चला थोडं जळान तोडूया, कारण आज काही काम नव्हतं, स्वयंपाक वगैरे काही करायचं नव्हतं. सकाळच्याच पोळ्या सगळं स्वयंपाक होता त्याच्यामुळे. आणि सकाळचा पोळ्यांचा स्वयंपाक असला की संध्याकाळी चूलच पेटवावी लागत नाही. पण आम्ही म्हटलं चला जळान आणूया, कारण उद्याच्यासाठी लागेल, पाणीही तापवायला लागतं आहे, त्याच्यामुळे मग ते करायला आम्ही गेलो. आणि म्हटलं दुपारपासून झोपलो आहे बाबा, थोडासा हातभार हलवूया, नाहीतर काय खरं नाही. बराच वेळ झोपलो होतो, लई जोरात झोपलो, कारण लय लांब चालत गेलो होतो, त्याच्यामुळे पाय एवढे दुखत होते ना की काही खरं नाही. आणि माझी ह्यावेळेसची तब्येत पण मला असे बरेच जण म्हणतात की चांगले आहे चांगले आहे, आणि मला असं वाटते मी बारीक झाली, पण सगळ्यांना असं वाटते की माझी ह्यावेळेस तब्येत चांगली आहे वगैरे. तर चला आता आमच्या इथं दोघींचं जावा जावांचं सुरू आहे जळान लाकडं फोडायचं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा. बाय.